नमो बुद्धाय, जय भीम. बंधूंनो, सध्या ह्या भारत देशामध्ये अतिवृष्टीचं मोठं वादळ आल्यामुळे अनेक ठिकाणी या देशामध्ये पावसाचा भारी कहर झाल्यामुळे अनेक ठिकाणी मोठमोठे हादसे होत आहेत, सर्वसामान्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. परंतु सध्या ह्या पंधरवड्यामध्ये अतिवृष्टीमुळे आणि मोठमोठ्या नदींना पूर आल्यामुळे पंजाब प्रांतामध्ये जो महापूर आला आणि त्या महापुरामध्ये अनेक शेतकरी, गोरगरीब ह्यांचा संसार जो उद्ध्वस्त झालेला आहे, त्यांच्या गाई म्हशी, त्यांची शेती आणि बरंचसं नुकसान झालेलं आहे. काही जीवितहानी झालेली आहे, प्राणहानी झालेली आहे आणि इथे या प्राणहानी झालेले आहेत, त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर या भारत सरकारने ओळा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावं आणि जास्तीत जास्त सरकारी मदत ह्या आमच्या पंजाबच्या जनतेला भारत सरकारने पोचवावी आणि त्यांचं चांगलं पुनर्वसन करावं ही आम्ही इच्छा बाळगतो आहोत, मागणी करत आहोत. या झालेल्या सर्व दुर्गोष्टीमध्ये जो मानवहानी झालेली आहे, पशुहानी झालेली आहे, संसाराची हानी झालेली आहे, ह्या सर्व हानीत जे जे मृत्यू पावलेले आहेत त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही रिपब्लिकन सेना सहभागी आहोत आणि त्यांना पुन्हा एक चांगली शक्ती मिळावी आणि पुन्हा उभारी द्यावी आणि पुन्हा त्याने आपला संसार उभा करावी हीच सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम.